महिलांच्या, युवकांच्या, युवतींच्या तसेच सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी कल्याणीताई मैदानात. तुमसरच्या जनतेने ठाणले, यावेळी महिला नगराध्यक्षच होणार. तुमसर नगरपरिषद निवडणुकीसाठी अध्यक्षपदाकरिता सौ कल्याणीताई भुरे यांच्यासह अन्य उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. शिवसैनिकांमध्ये उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. अर्ज भरताना उमेदवारांसोबत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. सर्वांनी एकत्रितपणे लोकशाही प्रक्रियेला बळकटी देत ऐक्य, विश्वास आणि विकासाची दिशा अधोरेखित केली. उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्यामुळे परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून आगामी निवडणुकीत जनतेच्या आशा, अपेक्षांना न्याय देण्याचा दृढनिश्चय व्यक्त करण्यात आला.
ताई, आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. आपण अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि समोर आपले काय विजन राहील, काय आपण या चुनावाला कशा प्रकारे बघता?
सर्वात प्रथम सर्वांचे अभिनंदन. आता कित्येक वर्षापासून माझी एक समाजसेवेची चळवळ सुरू आहे आणि या समाजसेवेच्या चळवळीला ते स्वरूप देण्याची आता वेळ आली आहे, जी आहे नगर परिषद अध्यक्षाची माझी तयारी. आणि मला जो विश्वास शिवसेनेने दर्शवलाय, आज सगळ्या पुरुष प्रधान देश असताना सुद्धा मला तुमसरमध्ये तुमसरमध्ये तो विषय होता, पण आज एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे मुख्यमंत्री आणि आमदार भोंडेकर साहेब यांनी मला जो विश्वास दर्शवला आणि आज जेंट्समध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे मला लढण्याची संधी दिली. विजन फार मोठे, जे कित्येक वर्षापासून, गेल्या वीस वर्षापासून ज्या पद्धतीने तुमसर बघितलं गेलंय, ती विकासाची वाट मला कुठेतरी तुमसरला दिसली नाहीये. सर्वात महत्वाचा प्रश्न इथे पाणीचं भीषण संकट आहे. आज मी तुमसरच्या शेवटच्या अति टोकाच्या गावापर्यंत जे शहरापर्यंत जेव्हा गेली आणि त्या विचार त्या गावात, त्या शहरात, त्या एरियात फिरत असताना ज्यावेळी माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी आजही डोक्यावर घागर घेऊन फिरून राहिल्या आहेत. सर्वात पहिले माझं नगराध्यक्षपद जेव्हा मला जनतेने निवडून दिल्यानंतर सर्वात मोठं मोहीम राहील माझी घागर मुक्त तुमसर आज. आणि मला इतका विश्वास आहे की आज एकोणीसशे शहाण्णव पासून सातत्याने आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तुमसरला भरपूर निधी येण्याचा जो सातत्याने ते प्रयत्न करतील आणि तुमसरला सुद्धा ते विकासशील तुमसर म्हणून नगर परिषदेच्या दृष्टीने काम देतील, काम करत राहतील.
कल्याणी भुरे म्हणजे भाजपाचा मोठा चेहरा असं म्हणून ओळखला जायचं. काय याच्या मागची स्टोरी आहे की आपण भाजपाकडून न फॉर्म भरता आपण शिवसेनाकडून फॉर्म भरलेला आहे?
सर्वात महत्वाचं म्हणजे आज आज आम्ही महिला म्हणजे माझ्या लक्षात एक आलं की कितीही काम करत असताना कामाची दखल घेतल्या गेली नाही. सातत्याने मी पक्षामध्ये मागणी करायची आणि त्या मागणीला कुठेतरी मला वाटलं की प्राधान्य आपल्याला मिळत नाहीये. आणि इतकं मोठी मी आज पाच वर्ष मी नगराध्यक्ष जिल्हाध्यक्ष होती भाजपाची, पण त्या कामाची कुठे दखल घेताना मला दिसलं नाही आणि काम माझं सातत्याने सुरू होतं. आज महिला आघाडी भाजपाची कुठे नसताना तिला मी नंबर एक वर आणली आणि प्रत्येक वेळी भंडारा जिल्हा ज्यावेळी माझ्याकडे होता त्यावेळी प्रत्येक तालुक्यापर्यंत महिलांच्यासाठी मी लढत राहिली. पण कुठेतरी मला ते तो दिवस दिसत नव्हता आणि जेव्हा पक्षाकडे मी मागणी केली तर ते पक्षाने मला ती मागणी नाकारली, म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं.
महिलांसाठी आपले खूप सारे काम आहे. तुमसर फक्त शहरातच नाही तर तुमसरच्या गावागावात तुमचे काम दिसले, तरीही सुद्धा आपल्याला असं पाऊल उचलावं लागलं, या मागचं नक्की कारण काय?
सर्वात महत्वाची म्हणजे राजकारणामध्ये महिलांची कुचंबना होते. आज मी एका आमदाराची मी वरच्या वरिष्ठांकडे हा विषय मांडला होता, ज्या पद्धतीने मला इथे बराच काही विषय होत होता आणि सातत्याने वरिष्ठांपर्यंत ही माझी तक्रार नेत होती, पण त्या तक्रारीची दखल कुठे घेतल्या जात नव्हती. आणि मी पक्षाजवळ हे शब्द बोलले की आमदाराच्या मुलीला जर इतका मानसिक त्रास होतो तर साहेब सर्वसामान्य महिलांचे काय हाल असेल तुम्ही एकदा तरी डोकावून बघा. पण त्या त्या दृष्टीने कधीही पक्षाने बघितलं नाही. आज मी पक्षातून निघाल्यावर अनेक चांगल्या पदावरच्या लेडीज पक्षातून निघाल्या आणि आपापली कुठेतरी भूमिका त्यांनी ठेवली.
चला, पक्ष न बघता जर एक व्यक्तिमत्व बघितलं तर कल्याणी भुरे हे समाजसेवक खूप आधीपासून आहेत आणि महिलांसाठी आपण खूप कामही केले. आपला आपल्याला काय वाटते, आपण प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलेलो आहोत का?
ऍक्च्युली ही लढाई मी नगराध्यक्षाची लढाई नाही लढलेली आहे. नगराध्यक्ष फक्त एका लिमिटेशन मध्ये राहून तो प्रचार करत असतो, पण माझी ही लढाई ही नगराध्यक्षाची लढाई मी मेंबरच्या माध्यमातून लढली आहे. म्हणजे मेंबर आपला प्रचार जसा प्रत्येक वार्डात जाऊन घरोघरी करतो, तशी कल्याणी भुरे नगराध्यक्षाच्या पदाची उमेदवार म्हणून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचली आहे. आणि मला माहिती आहे जनता माझ्या आज सोबत आहे. जनतेने आवाज दिलाय, अब नाही तो कभी नाही, कल्याणीताई मैदानात.
निवडणुकीची वाटचाल सुरू झालेली आहे आणि आपल्याला काय चित्र बघायला मिळणार दोन तारखेनंतर?
विजय आमचाच आहे. हा विजय कल्याणीचा नाही आहे, हा विजय समस्त लाडक्या बहिणींचा आहे, हा विजय समस्त युवतींचा आहे, ज्या युवतींच्या हक्कासाठी मी लढत आलेली आहे. इतके वर्षानुवर्षापासून मी मुलांसाठी मुलींसाठी बसेसचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहे ज्याची गिनती नाही आहे, असे अनेक प्रश्नांचा हा लढा आहे आणि तो लढा अध्यक्ष पदावर राहून मी परत त्या मुलांसाठी हक्कासाठी समोर येणार आहे. आणि ज्या पद्धतीने ही लढाई माझ्यासाठी युवा युवती सुद्धा लढून राहिली आहे, ती ही लढाई समस्त नागरिकांची आहे, ही लढाई समस्त युवकांची आहे, सर्वसामान्य जनतेची आहे.
काही उमेदवारी अर्ज भरताना हजारोच्या संख्येने जन जनजनांचा आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे, काय सांगाल?
यावरून हेच लक्षात येतं की तुमसरची जनता कल्याणीच्या पाठीशी उभी झालेली आहे. कारण आज सगळा पुरुष असताना एक हिंमत मी जी केलेली आहे, सर्वांचं म्हणणं आहे की कल्याणीने जी हिंमत केली, जी आतापर्यंत कोणत्याही लेडीजनी ओपन मध्ये जेंट्स मध्ये लढण्याची नाही केली, ती लढाई मी लढली आहे. आणि ती लढाई लढत असताना महिलांचा एकच आवाज होता, ताई तू हो पुढे, आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहे.
तुमसरची सध्याची परिस्थिती पाहायला गेल्यावर दिसून येते, नाल्या ओपन नाल्या आहेत, रस्त्यांची हालत गंभीर आहे. काय हा चित्र आपल्या जिंकल्यावर बदलणार आहे?
हो, ड्रेनेजचा सर्वात मोठा प्रॉब्लेम इथे मला दिसतोय. ज्या पद्धतीने ड्रेनेज सिस्टम एकदम फेल्युअर आहे, इथे काहीच दिसत नाही, शून्य काम आहे त्याचं, त्या पद्धतीने राहील. रस्ते सर्वात महत्वाचा विषय आहे की तुमसर गड्ड्यात आहे की गड्डे तुमसरात आहे. आणि प्रत्येक वेळी मी ही मोहीम पण चालवली आहे आणि गड्डे मुक्त तुमसर करायचं आहे. ड्रेनेजचा सर्वात मोठा विषय तो हाताळला जाणार आहे. सखीच्या माध्यमातून महिलांना सुरक्षिततेचा विषय आहे, लायब्ररीचा विषय आहे आणि रोजगार हा सर्वात मोठा भीषण संकट आहे, त्याला सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न आहे. आणि आणि सर्वात महत्वाचं आहे, आज मुलं जे पानटपरीवर दिसतात, आज ज्या जे तुमसरचा युवक एका नॅशनल लेवलवर मी बघते, युपीएससीच्या माध्यमातून म्हणा, एमपीएससीच्या माध्यमातून मलाही वाटतं की तुमसरचे मुलं I S officer, I P S ऑफिसरच्या लेवलवर मी बघते, त्यासाठी सर्वात मोठी मोहीम आहे शिक्षणाची.
प्रचारासाठी खूप कमी वेळ मिळालेला आहे, अम, तरी आपण आपल्या जनतेला काय आपला एक संदेश देऊ इच्छिता?
मला वेळ भरपूर मिळालेला आहे, कारण आता जी भानगडी तुम्ही सुद्धा पत्रकारांच्या माध्यमातून बघताय, गेल्या दोन दिवसापासून जी चळवळ, जी लढाई त्यांची दिसते, ती लढाई आता कोणत्या टोकाला जाईल हे मला माहिती नाही, पण ती लढाई मात्र फार भीषण जाणार आहे आणि त्या लढाईचा फायदा आमच्या नारी शक्ती एक होऊन आम्हाला मिळणार आहे. आणि आला प्रश्न की ज्या पद्धतीने आमची लढाई आहे ती लढाई आमची सक्सेस होणार आहे आणि मी तर आजच म्हणते की विजय निश्चित आमच्या महिला आघाडीचा आहे.